मंगळवेढा पंढरपूर रोडवर आपल्या इसाव्याच्या आसपास एक अ, भरधाव वेगानं जाणारा आयशर, हा वाशीचा आयशर जात असताना पंढरपूरनं येणारे माझे मेहुणे माननीय संताजी लक्ष्मणराव माने यांना रॉंग साईडने येऊन त्या माणसानं उडवलेला आहे. पोलीस स्टेशनला आम्ही फोन केल्यानंतर ताबडतोब त्याची दखल घेऊन अधिकारी इथं हजर आज झालेले आहेत आणि तो ड्रायव्हर मालक फोन करून सुद्धा तो इथं यायला तयार नाही. हे आम्हाला वेगळं जरा त्याच्याविषयी वाटतंय. ह्याची एक सखोल चौकशी करावी अशी मी अधिकाऱ्यांना विनंती करतोय.
जास्त करून आयशर हे भरधाव स्पीडनं जात आहेत. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की इथं थोडंसं स्पीड लिमिट स्पीड लिमिट कमी करावं आणि एकलासपूर असेल, अनोली चौक असेल, इथं स्पीड ब्रेकरची तरतूद करावी. एकलासपूरमध्ये बी खूप प्रमाणात अपघाताचं प्रमाण होत आहे. दर चार दिवसाला, पाच दिवसाला अपघात होत आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की जरा थोडंसं अ, ह्या रोडला पंढरपूर ते मंगळवेढा पालखी मार्ग असल्या कारणाने आणि वाहतूक चांगला रोड असल्यामुळे वाहतूक वाढलेली आहे, त्यामुळे थोडंसं स्पीड कंट्रोल आणि जागोजागी फलक दाखवून अ, जिथं ऐंशीचं स्पीड आहे तिथं साठचं लिमिट करावं. अशा अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला परत एकदा विनंती आहे आणि गावोगाव जरा जा मोठे स्पीड ब्रेकर द्यावे ही विनंती आहे. सदर आत्ता परिस्थिती अशी आहे, अ, माघी वारी चालू आहे आणि पंढरपूर मंगळवेढा हा पालखी मार्ग असल्या कारणाने माघी वारीमुळे सतत वारकऱ्याची अ, लाहिदार चालू आहे. साधारण शंभर फूट, पन्नास फूट आसपास आसपास बारीक छोट्या मोठ्या दिंड्या चाललेल्या आहेत. त्यामुळं स्पीडचं कंट्रोलच ह्या रोडला राहिलं नाही. तरी ह्या रोडला आवर्जून प्रशासनानं लक्ष द्यावं ही विनंती, असे अपघात टाळावे.